चाहे वो हजारों में हो या लाखों क्यों न हो लड़ेंगे नवीन समस्या उद्भवतात उद्भवत नवीन प्रश्न येतात अड़चनी निर्माण होतात त्या सगळ्या अडचणीवर मार्ग काढण्याचं चा काम चालू वर्षी प्रशासन करते आणि आम्ही सगळेच मिळून करतोय सगळ्यात महत्त्वाचं की चालू वर्षी पाऊस खूप प्रचंड झाला आणि झालेल्या पावसानं काही ठिकाणी छोटं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसान झालेले काही रस्ते डॅमेज झालेले आहेत काही पालखी तळावर पण खूप पाणी साठते काल मी तरळगावचा पालखीतळ बघितला की छोट्या पावसातसुद्धा अख्खा पालखीतळ पाण्याखाली होता त्या ठिकाणी मी काल तातडीनं ते सगळा अख्खा पालिकेत भरून घ्यायला सांगितलेलं आहे त्या पालिकेच्यासाठी एक दीड कोटी रुपयाचा खर्च साधारण येतो आहे पण दहा दिवसात ते काम पंधरा दिवसात काम कम्प्लीट व्हावं हो असं नियोजन केलं असं पंढरपूर शहरापासून निघाल्यावर शहरामध्ये काही अडचणी होत्या पासष्ट एकराचा पलीकडं जो तो आहे पालिकेत थांबतात तिथं ता होता पाटवीमध्ये काही अडचणी होत्या आणि खास करून येण्याच्याचं जे कामं चालू आहेत तिथेही काही अडचणी त्यानिमित्तानं आहेत त्या सगळ्यांना पर्याय व्यवस्था करायचं काम या निमित्तानं करतो सगळ्यात महत्त्वाचं मान्य मुख्यमंत्री मोदयांनी यावेळी सूचना दिल्या की पावसाचा याच्यामध्ये वारकऱ्यांच्यासाठी काही निवारा ठिकाणं तयार केली पाहिजेत की जे ज्यामध्ये वारकरी अगदीच पाऊस आला तर जाऊन उभा राहील तिथं त्या ठिकाणी त्याला विश्रांती घेता येईल असे जवळजवळ आम्ही सात ते आठ लाख स्क्वेअर फुटाचे जर्मन हँगर आम्ही यावर्षी टाकतोय आणि पालखी तळाच्या बाजूला पालखीतळाला डिस्टर्ब न करता पालकऱ्यांचं सेवा कुठं आपल्याला करता येईल त्याबद्दलचं नियोजन आपण करतो आहे आता याच ठिकाणी आलो म्हणजे प्रत्येक काही काहीतरी अडचण होती त्या प्रत्येक अडचणीवर मा क करायचं काम आपण करतो आहे सुदैवानं ग्रामविकास खातं आज आपल्याकडं असल्यामुळं आपल्याला काही वेगळे निर्णय घेऊन आम्ही प्रशासनानं आम्ही आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सूचना अशा आहेत की आता स्थायी समाधान काढलं पाहिजे प्रत्येक वर्षी मरून टाकणं प्रत्येक वर्षी चाऱ्या खोदणं प्रत्येक वर्षी काहीतरी व्यवस्था करणं आत्ताच या निरातल्या ह्या विसावा जो आहे या ठिकाणी आम आपल्या ग्रामस्थांनी मागणी केली की हा एरिया कॉन्क्रीट करून द्या तर आम्ही तातडीने निर्णय घेतला की पन्नास लाख रुपये या आ, निवारा आपलं विसावा संत जो पालखीचा आहे त्याचं काम निर्णय आम्ही तातडीने घेतला आहे माझं शीओसाहेब आहे तिकडे की त्यांना सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसाच्यात जोपर्यंत इथं पालखी पोचेल त्याच्या अगोदर ते काम करावं या ठिकाणी जात असताना लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावर मार्ग करायचा प्रयत्न आम्ही करतो पुणे सातारा आणि सोलापूर जिल्ह्यासाठी आपण काय नाही मी पालखी सोहळ्यासाठी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून तर आता आपण साठ कोटी रुपये आपण ची व्यवस्थापन केलेली आहे आणि अधिकचा निधी लागला तरी आपल्याला अडचण नाही काही आपण सोलापूरच्या डी पी डी सीतनं करतोय काय सातारच्या डी पी डी सीतनं करतोय काय पुण्याच्या डी पी डी सीतनं करतोय काय नगरविकास खातं करतं की ज्या ज्या ठिकाणी शहरातनं पालखी जाते त्या ठिकाणी नगरविकास खातं पण मोठ्या प्रमाणात तरतूद करतंय पैसे हा विषय या पालखी सोहळ्यासाठी बिलकुल नाही ज्या ठिकाणी जी व्यवस्था उभी करायला लागेल ती व्यवस्था उभी करण्यासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना सरकारच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आहेत प्रमुखांनी आपल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी कमानी स्वागत कमानी उभं नये त्याच्या संदर्भात काही सूचना केल्या त्यांनी सांगितलेलं स्वागत कमानीच्या बाबतीतला तो विषय नव्हता काही ठिकाणी स्टेज घाल स्वागत कक्ष उभे करतात स्टेज घालून जो वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि त्यात काही स्पीकर लावतात काही डी जे लावतात आणि त्याचा कर्कश असा आवाज येतो या संदर्भात त्यांनी काही सूचना दिलेल्या होत्या आम्ही कालच निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही पद्धतीचा कर्कश आवाजाला कुठेही पालखी याच्या सोयामध्ये कुणाला परवानगी दिली जाणार नाही आणखीन काही त्यांच्या सूचना आलेल्या होत्या स्टेज आहेत स्टेज कुठं घालावेत अगदी पालखी मार्गाला अडचण न येता त्या ठिकाणी घालावं आणि पालखीचं स्वागत करताना पालखी च्या मानकऱ्यांना इकडे बोलवण्यापेक्षा आपण जाऊन स्वागत करावं आणि त्याचा वेळ कमी करावा हा एक विषय आहे आणि कालच आम्ही एक मोठा निर्णय पंढरपूरमध्ये पण घेतला आहे की त्यांनी जो विषय सांगितला होता की काही ठिकाणी मटणाची दुकानं पालखी चालू असताना शहरामध्ये खास करून पंढरपूर शहरामध्ये पण चालू असतात तर आम्ही काल निर्णय घेतला आहे की जोपर्यंत पालखी सोहळा चालू आहे तोपर्यंत कुठलंही मटणाचं दुकान शहरामध्ये चालणार नाही त्या त्या संदर्भात आपण कालच निर्णय घेतला असे अनेक निर्णय जे पालखी सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी आणि वारकऱ्यांना सगळ्या सेवा मिळण्यासाठी आपण करतो चलट्यांमध्ये गेल्या वर्षी चलेचा जे टेंडर आहे ते सोलापूरवरून आपण पुणे जिल्ह्याला आहे त्याच्याबद्दल थोडं सांगतो काय स्टेटस काही स्टेटस नाही आहे शौचालयाचं टेंडर झालं गेल्या काही वर्षापासून पुण्यात आता या मी पुण्यातच केलं म्हणजे तो सोलापूरमध्ये काय डिवाईड करून करता येते काय याचा प्रयत्न आपण केला होता पण मी सांगताना मला आज आनंद होईल तुम्हाला की काही गोष्टी आपण त्या टेंडरमध्ये जी मनोपॉली होती त्याला थोडासा छेद देत दे आपण काही निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम एवढा चांगला झाला की किमान चालू वर्षी आठ ते दहा कोटी रुपये सरकारचे वाचले आणि त्या दहा कोटीत आणखीन काही नवीन सेवा आपल्याला देता येतील एकूण किती टेंडर आहे मागच्या वर्षी साधारण चोवीस पंचवीस कोटीचं होतं ते वाढून या वर्षी सत्तावीस अठ्ठावीस कोटीवर गेलं असतं